आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी पुणे यांच्या आदेशानुसार सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीमध्ये ज्या ग्रामपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत अशा ग्रामपंचायतीच्या सरपंच आरक्षणाच्या प्रोग्रामसाठी आपण तालुक्यातून या ठिकाणी उपस्थित आहात. मी सर्वप्रथम तालुका प्रशासनाच्या वतीने आपलं या ठिकाणी स्वागत करतो. आणि थोडक्यात जे आहे तर ही सरपंच आरक्षणाची कार्यपद्धती कशा पद्धतीने आपण करणार आहोत त्याची थोडक्यात आपल्याला या ठिकाणी माहिती देतो. आपल्याला माहिती आहे की जे आपण सरपंच आरक्षण आहे तर ते आपलं ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न आणि त्याच पद्धतीने जे सरपंच उपसरपंच निवडणूक नियम जे आहेत एकोणीसशे चौसष्ट या नियम आणि अधिनियमाच्या अधीन राहून आणि माननीय निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोगाने वेळोवेळी ज्या सूचना दिलेल्या आहेत, जे जी आर परिपत्रक काढलेले आहेत, तर त्यानुसार आपण जे आहे तर आरक्षणाची ही कार्यपद्धती या ठिकाणी अवलंबित असतो. तर तालुक्यामध्ये आपल्या एकूण त्र्याण्णव ग्रामपंचायतीचा कार्यक्रम जो आहे तर माननीय जिल्हाधिकारी सरांनी त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. परंतु मागील निवडणुकांमध्ये मागील आरक्षणामध्ये आठ अशा ग्रामपंचायती होत्या की ज्यांचं आरक्षण फेर आरक्षण माननीय जिल्हाधिकारी यांनी स्वतः काढलेले आहे. जिल्ह्यातल्या अशा एकशे आठ ग्रामपंचायती आहेत की ज्यांचं आरक्षण माननीय जिल्हाधिकारी सरांनी स्वतः काढलेलं आहे सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसला. तर त्या आठ ग्रामपंचायती वगळून या ठिकाणी उर्वरित पंच्याऐंशी ग्रामपंचायतीचा आपण आरक्षण काढणार आहोत. तर माननीय जिल्हाधिकारी यांनी जे आपल्याला सतरा चार दोन हजार पंचवीसला जे आदेश दिलेले तर त्या आदेशामध्ये त्यांनी देय असलेली संख्या जी आहे म्हणजे अनुसूचित जाती प्रवर्गासाठी असेल, अनुसूचित जाती स्त्री प्रवर्गासाठी असेल, अनुसूचित जमाती प्रवर्ग असेल, अनुसूचित जमाती स्त्री प्रवर्ग असेल, नागरिकांचा मागास प्रवर्ग, नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री राखीव, सर्वसाधारण स्त्री राखीव आणि सर्वसाधारण अशा पद्धतीने संख्या जी आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ठरवून दिलेली आहे. एकूण आपले तालुक्याचे जे आहे तर त्र्याण्णव ग्रामपंचायती आहे, त्यापैकी सात ग्रामपंचायती या अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्या सातपैकी आपल्याला माहिती आहे की स्त्रियांना आता पन्नास टक्के आरक्षण त्या ठिकाणी आहे आणि ज्यावेळेस एखादी संख्या पूर्णांकात असेल, अपूर्णांकात असेल तर ते पुढचा पूर्णांक त्या ठिकाणी घेण्यात येतो स्त्रियांसाठी ज्यावेळेस राखीव असेल. म्हणजे जर तीन जागा असतील तर स्त्रियांना या दीड जागा म्हणजे दीडचं पूर्णांक दोन असं दोन जागा त्या ठिकाणी राखीव असतात. तर सात पैकी तीन जागा या अनुसूचित जाती सर्वसाधारणसाठी राखीव राहतील आणि चार जागा या अनुसूचित जाती स्त्रियांसाठी राखीव असतील. त्याच पद्धतीने अनुसूचित जमातीसाठी तालुक्यात जे आहे तर तीन जागा या राखीव ठेवलेल्या आहेत. तर त्यापैकी दोन जागा ह्या अनुसूचित जाती स्त्री राखीवसाठी असतात, एक जागा ही अनुसूचित जाती सॉरी अनुसूचित जमाती स्त्रियांसाठी दोन जागा, अनुसूचित जमाती सर्वसाधारणसाठी एक जागा त्या ठिकाणी राखीव देण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी तालुक्यात आपल्याला पंचवीस जागा, एकूण पंचवीस जागा या राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्या पंचवीस पैकी तेरा जागा या नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्रियांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. बारा जागा या नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण या प्रवर्गासाठी राखीव आहेत. त्यानंतर जे सर्वसाधारण पद राहणार आहेत ते अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग हे सर्व वगळून अठ्ठावन्न ग्रामपंचायती ज्या आहेत त्या आपल्या तालुक्यामध्ये सर्वसाधारण म्हणून सर्वसाधारण असतात आणि त्या सर्वसाधारणमधून पन्नास टक्के स्त्रियांसाठी म्हणजे एकोणतीस जागा या स्त्रियांसाठी आपण राखीव ठेवत असतो. तर हे कोटा जो आहे तर सर्व जिल्ह्यांना जिल्हाधिकारी म्हणजे बाय कायद्यामध्येच तरतूद आहे, रूल्समध्ये तरतूद आहे की जिल्हाधिकारी हा कोटा ठरवून देत असतात आणि ते ठरवल्यानंतर तालुक्याचे तहसीलदार जे आहेत तर ते त्या ठरवलेल्या कोट्यानुसार पुढची प्रोसिजर त्या ठिकाणी आपण करत असतो. समोर समोर ट्रेमध्ये होता बोलता हॅलो हॅलो धर त्याला तसंच धर, बोलू का ये बाळा, सर्वसाधारण महिला ये बाळा तिकडून ये समोर, इथंच उभा राहा.
ट्रेमध्ये वताना हलवा त्या हलवा त्याच्यात आणि टाका आता परत.
सर्वसाधारण महिलांसाठी आपण आरक्षण हे करत आहोत. पूर पोखर पूर पोखर ही ग्रामपंचायत सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झालेली आहे.
इकडूनच उभं राहा तुम्ही अशा दोघं. थांबायचं. सुकलवाडी, राजेवाडी. राजेवाडी नाही का आता? तीन झाले. पांडेश्वर, कोडीन खुर्द. किती झाले? झेंडेवाडी, लपतळवाडी.
ए यार, हातापासले पुढे ढकल.
थांब, थांब.
हातापासले अंगठ्यापासले पुढे ढकल.
मागच्या मागच राहते.
असा सांगा.
धान्य पाकडल्यागत पाकडा की.
बस घ्या आता ते. चांबळी, चांबळी सर्वसाधारण स्त्री राखीव. थांब, त्यांना घेतलं. तू ये रे बाळा. नायगाव, नायगाव सर्वसाधारण स्त्री राखीव. एक मिनिट. थांब. बाजूला बोराळवाडी, बोराळवाडी.
फायनल कर बाळा आता.
हे थांब तिथंच, तिथंच थांब. फक्त मागं सरून जा चिठ्ठी काढल्यावर. थांब मागं सरून जा.
तक्रारवाडी, तक्रारवाडी. काढ.
हॅलो, कोण बोलतो?
पिंपरे खुर्द, पिंपरे खुर्द.
पुढं पाहिजे का? तिथंच पाहिजे का?
एक
थोडं मागे पाठवा.
बरं झालं. वाळुंज,
ते निघणार. महिला चालले आणखी.
पिंगोरी,
अरे थांब रे, ते नाही सांगतो.
टँकरचा प्रस्ताव करायचा विचारतो. नाही नाही, विचारून घ्या.
सटलवाडी.
काय म्हणून सांगू
काढ. माहूर, नीरा, सर्वसाधारण स्त्री राखीव.
आरक्षण सोडत ओपन माहीत.
दिवे, दिवे. जवळार्जुन, जवळार्जुन. बोपगाव, बोपगाव सर्वसाधारण स्त्री राखीव. त्याचे चार
शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक अन्याय होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, असं ते भारतीय संविधानातील अनुच्छेद कलम सेहेचाळीस म्हणतं. त्यामुळं त्याचा विचार करण्यात यावा.